"जगण्यालायक अनेक गोष्टी आहेत, पण मरण्यालायक एकही नाही." या वाक्यात एक खोल अर्थ दडलेला आहे. हे केवळ एक सकारात्मक विचार नाही, तर एक संपूर्ण जीवनदृष्टी आहे. मानसशास्त्रीय दृष्ट्या पाहता माणसाच्या आत्महत्येची किंवा आत्मविनाशाच्या विचारांची पार्श्वभूमी ही अनेक घटकांमुळे बनते. मानसिक आजार, सामाजिक एकाकीपणा, जीवनातील अपयश, नातेसंबंधातील ताण आणि अनेकदा आशेचा अभाव. पण याच वेळी अशा गडद छायांमधून बाहेर पडण्याचे मार्गही असतात. या लेखात आपण मानसशास्त्रीय संशोधनाच्या आधारे हे समजून घेण्याचा प्रयत्न करू की जीवन किती मूल्यवान आहे आणि कोणत्याही परिस्थितीत मरण हे उत्तर नसते. नंबर 1, आत्महत्येचे मानसशास्त्र. आत्महत्येच्या मानसिक कारणांची समज. डॉक्टर थॉमस जॉयनर यांच्या इंटरपर्सनल थेअरी ऑफ सुसाईड यानुसार आत्महत्या हा विचार ते कृती या प्रवासात तीन गोष्टी कारणीभूत ठरतात. बर्डन परसेप्शन, आपण आपल्या कुटुंबावर, समाजावर ओझं असल्याची भावना. थ्वार्टेड बिलॉंगिंगनेस, कोणत्याही ठिकाणी समायोजन न होण्याची, कोणाशी जवळीक न वाटण्याची भावना. कॅपेबिलिटी फॉर सुसाईड, वेदना सहन करण्याची वाढलेली क्षमता आणि मृत्यूची भीती कमी होणे. या तिन्ही घटकांचा संगम झाल्यास व्यक्ती आत्महत्येस प्रवृत्त होते. पण ही अवस्था कायमस्वरूपी नसते. मानसिक आजारांचा परिणाम. मानसिक आजार जसे की डिप्रेशन, बायपोलर डिसऑर्डर, स्किझोफ्रेनिया हे आत्महत्येची शक्यता वाढवतात. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन WHO यानुसार दर 40 सेकंदाला एक व्यक्ती जगात आत्महत्या करते. परंतु यातील 90%पेक्षा जास्त लोक काही मानसिक आजारांमुळे हे टोकाचे पाऊल उचलतात, जे आजार निदान आणि उपचारांद्वारे बरे होऊ शकतात. नंबर 2, जीवनातील दुःख आणि त्यावरील आपली प्रतिक्रिया. दुःख अपरिहार्य असते. माणसाच्या जीवनात दुःख, नुकसान, अपयश, नात्यांतील दुरावा हे सगळे नैसर्गिक आहे. पण या दुःखाला आपण देतो ती मूल्यांकनात्मक प्रतिक्रिया महत्त्वाची असते. जर आपण या दुःखाकडे शेवट म्हणून पाहिलं तर त्यातून उमेदही हरवते. पण जर आपण याला एक टप्पा म्हणून पाहिलं तर आशेचा किरण तयार होतो. कॉग्निटिव्ह डिस्टॉर्शन्स, विचारातील विकृती. अनेकदा लोक अशा विचारांच्या विळख्यात अडकतात, माझं काही चांगलं होऊ शकत नाही, सगळ्यांनी मला नाकारलं आहे, हा त्रास कधीच संपणार नाही. हे विचार all or nothing thinking, catastrophizing, emotional reasoning यांसारख्या विचार विकृतींचं उदाहरण आहे. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी CBTच्या साह्याने अशा विचारांना थांबवता येऊ शकतं. नंबर 3, जीवनातल्या जगण्यालायक गोष्टी. नातेसंबंध. आपल्याला वाटतं आपण एकटे आहोत, पण वास्तवात अनेक जण आपल्या अस्तित्वाशी जोडलेले असतात. मित्र, पालक, भावंड, जोडीदार, मुलं, सहकारी हे सर्व नातं हे जगण्याचं कारण असू शकतं. अनेक वेळा आपण आपल्या वेदनेत इतके अडकतो की ही नाती आपल्याला दिसेनाशी होतात. पण थोडं मागं वळून पाहिलं तर नात्यांची ऊब आहे हे लक्षात येतं. स्वप्न आणि ध्येय.
कधी काळी लहानपणी आपल्याला खूप काही बनायचं असतं. लेखक, गायक, शिक्षक, डॉक्टर, खेळाडू. ते स्वप्न विसरली जातात संकटांमध्ये. पण माणूस पुन्हा नव्याने स्वप्न बघू शकतो, नव्या ध्येयांसाठी चालू शकतो. समाजातील गरज. मानव हा समाजशील प्राणी आहे. आपल्याला आपलं काहीतरी योगदान देण्याची गरज असते. मदतीची वाट पाहणारे अनेक लोक असतात. वृद्ध, अनाथ, गरीब, मानसिक अडचणीतले. अशा लोकांसाठी केलेली कृती ती कोणत्याही औषधापेक्षा प्रभावी असते. निसर्ग आणि आत्मअनुभव. निसर्गाशी संबंध, चालणं, समुद्राकडे पाहणं, पक्ष्यांचा आवाज ऐकणं हे सगळं अंतर्मनावर शांततेचा प्रभाव पडतं. नेचर थेरपी, इकोसायकॉलॉजी यासारख्या उपचार पद्धती याच तत्वांवर आधारित आहेत. नंबर 4, उपचार आणि मार्ग. मानसोपचार. तज्ज्ञांशी संवाद साधणं ही मरणाचा विचार करणाऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची पायरी आहे. थेरपीचे अनेक प्रकार आहेत. CBT, cognitive behavioural therapy, नकारात्मक विचार बदलण्यासाठी. DBT, dialectical behaviour therapy, भावना नियंत्रित करण्यासाठी. ACT, acceptance and commitment therapy, वेदना स्वीकारून कृतीस प्राधान्य देण्यासाठी. औषधोपचार. डिप्रेशन, अँझायटी, बायपोलर डिसऑर्डर यासाठी सुरक्षित औषधे उपलब्ध आहेत. योग्य उपचार घेतल्याने व्यक्ती पुन्हा नव्याने जीवन जगू लागते. हेल्पलाईन आणि सपोर्ट ग्रुप्स. भारतामध्ये आयकॉल, AASRA, स्नेही यांसारख्या हेल्पलाईन्स उपलब्ध आहेत. या सेवांचा उपयोग करून मन मोकळं करता येतं. सोशल सपोर्ट ग्रुपमध्ये सहभागी झाल्याने मी एकटा नाही ही भावना रुजते. नंबर 5, अनुभव आणि प्रेरणा. आत्महत्येपासून वाचलेले लोक काय सांगतात? अनेक लोकांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्यानंतर पुढे जिवंत राहिल्यावर त्यांनी असं सांगितलं आहे की त्या क्षणात वाटत होतं सगळं संपलं, पण जेव्हा वाचलो तेव्हा लक्षात आलं त्या क्षणाचं दुःख तात्पुरतं होतं, त्यावर तोडगा निघू शकला असता. कलात्मक अभिव्यक्ती. लेखन, चित्रकला, गायन, नृत्य हे सगळं जीवनदृष्टी बदलतं. आर्ट थेरपी हे मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी वापरले जाणारे प्रभावी साधन आहे. नंबर 6, मनोवृत्ती बदलण्यासाठी काही उपाय. दैनंदिन कृतज्ञता. दररोज 3 गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. ध्यान व प्राणायाम. मानसिक शांतता आणि विचारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी. नवीन गोष्टी शिकणं. शिकणं म्हणजे जगण्याची प्रेरणा. सकारात्मक साहित्य वाचन. प्रेरणादायक पुस्तकं, आत्मचरित्र, धार्मिक ग्रंथ. नंबर 7, आत्महत्या टाळण्यासाठी समाजाची भूमिका. संवाद आणि समज. कोणी दुःखात असलेली व्यक्ती नाटक करते, लक्ष वेधते असं म्हणणं अत्यंत चुकीचं आहे. तिच्या भावनांना मान्यता द्या. ऐका, न बोलता ऐका. मुलांना भावनिक शिक्षण. शाळांमध्ये इमोशनल लिटरसी शिकवणं गरजेचं आहे. स्वतःच्या भावना ओळखणं, व्यक्त करणं आणि इतरांच्या भावना समजून घेणं. मीडिया आणि सामाजिक जबाबदारी. आत्महत्येच्या बातम्या देताना माध्यमांनी जबाबदारीने वागणं गरजेचं आहे.
ग्लोरिफिकेशन किंवा सेन्सेशनलायझेशन टाळणं हे अत्यावश्यक आहे. जगण्यालायक अनेक गोष्टी आहेत, पण मरण्यालायक एकही नाही. हे वाक्य केवळ एखाद्या पोस्टरवर शोभणारे विधान नाही. यामागे मानसशास्त्रीय अभ्यास, मानवी अनुभव आणि उपचारक्षम वेदना यांची प्रगल्भ समज आहे. जीवनात वेदना येतात, पण त्या तात्पुरत्या असतात. मरण हे कायमस्वरूपी उत्तर असूच शकत नाही. आपल्या मनात खोलखोल दडलेली आशा, नात्यांची ऊब, स्वप्नांची उर्मी, जगण्यातली गोडी हे सगळं जपण्यासारखं आहे. गरज आहे ती फक्त थांबण्याची, बोलण्याची आणि मदत मागण्याची. कारण मरणाच्या क्षणी जिथे काहीच उरत नाही, तिथे थोडं थांबून पाहिलं तर संपूर्ण आयुष्य पुन्हा उगम पाहू शकतं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.